नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. गणेश उत्सव चालू आहे तर बऱ्याच ठिकाणी भंडारे असतात किंवा नवरात्रीचा उत्सव असू दे, एखादा सांप्रदायिक सप्ताह असू दे, त्या ठिकाणी असा हा मसाले भात बनवला जातो. तर हा मसाले भात म्हणजे वाटाणा भात असतो. यामध्ये इतर कोणत्याही भाज्यांचा वापर न करता अगदी आपल्या मसाला डब्यात हाताजवळ असणारं साहित्य आणि घरगुती मसाला वापरून हा भात बनवला जातो. चला तर मग लगेच सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक वाटी बासमती तुकडा राईस घेतलेला आहे आणि तो आपण दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. वेळ असेल तर एक तासभर भिजत ठेवायचा आहे किंवा भिजत ठेवून आपण बाकीची तयारी केली तरी देखील चालेल, पण वेळ असेल तर एक तास भिजवला तर छान आपला भात अगदी मोकळा सडसडीत होतो आणि फुलूनसुद्धा येतो. तर मी इथे कुकर घेतलेला आहे. मोठ्या टोपांमध्ये अगदी पस्तीस चाळीस किलोचा हा भात असा बनवला जातो. तर आपण आज हा कुकरमध्ये बनवत आहोत. अगदी कमीत कमी वेळेत हा तयार होतो. तर मोठा एक चमचा भरून मी तूप घातलेला आहे, साजूक तूप घातलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा राई जिरं, दोन काळी मिरी, दोन लवंगा टाकल्या आहेत आणि एक चक्री फूल आणि दोन दालचिनीचे तुकडेसुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तमालपत्र असेल तर अवश्य टाका, आता मा माझ्याकडे नाही आहे तमालपत्र, या मसाले भातामध्ये वापरलंच जातं. आणि आलं लसूण ठेचून मी टाकलं आहे. ही सर्व फोडणी छान परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये दहा बारा काजूची मी पाकळ्या करून घेतल्या, दोन तीन हिरव्या मिरच्यांचे मोठे तुकडे करून घेतले आणि पाच सात कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. पण व्हिडिओ पॉज झाला आणि ह्या तीन वस्तू टाकलेल्या शूट झालं नाही, तर त्या फोडणीमध्ये मी तर ते काजू दहा बारा काजूचे काप करून घेतलेले आहेत, मोकळे करून घेतले आहेत. दोन मिरच्या मोठे तुकडे केले आहेत आणि कढीपत्त्याची सात आठ पानं उभी कापून घेतली आहेत. ती मी परतली आणि त्यावर एक उभा चिरलेला कांदा देखील टाकून थोडासा परतून घेतला आहे. कांदा थोडा गुलाबी झाला की त्यामध्ये एक टोमॅटो देखील उभे काप करून टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो आणि मिक्स होतो आपल्या भाजीमध्ये. चिमटभर हिंग आणि पाव चमचा हळद टाकून फोडणी, कांदा, टोमॅटो, काजू, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता त्यावर टाकलेला आहे. ते आपण सर्व छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी एक वाटी ओला वाटाणा घेतला आहे. ओला वाटाणा जर नसेल तर फ्रोझन मटारसुद्धा चालतात किंवा अशा ठिकाणी जास्त करून हिरवा वाटाणा भिजू घातला जातो आणि तो वापरला जातो. तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो तुम्ही वापरायचा आहे. एक वाटी वाटाणा घालून आपण सर्व छान मिक्स करून घेतला आहे. तांदूळ भिजवले होते तेच पाणी काढून मी गॅसवर दुसऱ्या साईडला तापत ठेवलेलं आहे. आपण तेच पाणी वापरायचं आहे कारण तांदूळ स्वच्छ धुवून आपण ते भिजत ठेवलं होतं, ते पाणी टाकून नाही द्यायचं आहे.
फोडणीमध्ये तांदूळ सर्व छान मिक्स करून घेतले आणि हा मी एक मोठा चमचा भरून घरगुती जेवणाचा मसाला घेतलेला आहे. हा माझा कांदा खोबरा लसूण मसाला आहे. याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, तुम्ही चेक करू शकता, मी लिंक देते. अशा भंडाऱ्यांमध्ये गावच्या साईडला गावाकडच्या पद्धतीमध्ये भात करायचा असेल तर तिकडे अगदी आपला घरातला भाजीचा मसाला टाकून हा भात बनवला जातो. खूप मसाले, पावडर, गरम मसाले याच्यामध्ये वापरले जात नाहीत. अगदी थोडेसे खडे मसाले आणि आपला घरगुती भाजीचा मसाला टाकून हा भात बनवला जातो. खूप छान लागतो चवीला. एक वाटी तांदूळ होते तर मी तीन वाट्या पाणी गरम करून घेतलं होतं, ते टाकलं आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे. लिंबू पिळल्यामुळे भाताला चवसुद्धा छान येते आणि भात एकदम मोकळा सडसडीत असा छान होतो. तर याच्या मी तीन शिट्या करून घेणार आहे. शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण मठ्ठा बनवूया. इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. घरी लोणी काढलेलं हे ताक आहे. तुम्ही दहीमध्ये पाणी टाकूनसुद्धा घेऊ शकता, पातळ करून त्याचं ताक बनवू शकता. तर त्यामध्ये मी एक वाटी ताक बाजूला काढून घेतलं, त्यामध्ये एक चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकली आहे, अर्धा चमचा साखर टाकली आहे, साधं मीठ पाव चमचा टाकला आहे आणि काळं मीठ टाकलं आहे. अर्धी मिरची मी वाटून टाकली आहे. मिरची ऑप्शनल आहे पण छान लागते यामुळे. आणि एक इंचाच्या आल्याचे बारीक किस करून घेतला आहे. हे एका वाटीमध्ये ताक काढून घेतलं होतं एक वाटीभर, त्यामध्ये हे सर्व मसाले घालून आपण हे पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे त्याचा सगळा अर्क चव आपल्या मठ्ठ्यामध्ये उतरतो, ताकामध्ये उतरतो. पाच मिनटं हे सगळं मुरून दिल्यानंतर आपण हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ताकामध्ये आपण ते गाळून घ्यायचं आहे. म्हणजे मिरचीचे तुकडे, आल्याचे तुकडे, जे काही एक्स्ट्राचं त्याचं आहे ते गाळणीमध्ये राहील आणि आपण ते गाळून घ्यायचं आहे. आल्याची चव उतरते, मिरचीचा थोडासा तिखटपणा उतरतो आणि मठ्ठा मस्त असा चवीला लागतो. मिरची तुम्हाला हवी असेल तर टाकू शकता किंवा काळी मिरी पूड टाकूनसुद्धा बनवला जातो. तर आपण सर्व टाकलेले मसाले पाच मिनटं छान मुरून दिले ताकामध्ये आणि नंतर आपण उरलेल्या ताकामध्ये ते मिक्स करून कोथिंबीर टाकून आपला मठ्ठा तयार झालेला आहे.
शिट्टी होऊन पूर्ण वाफ गेल्यानंतर.
कुकरसुद्धा थंड झाला आहे. मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी आपला भाजीचा रोजचा मसाला वापरून हा भात बनवला जातो. चवीला अतिशय टेस्टी लागतो आणि मोकळासुद्धा झालेला आहे. आपण आता हा कुकरमध्ये बनवला आहे तर अगदी पातेल्यातसुद्धा तुम्ही बनवला तरीसुद्धा अशा पद्धतीने केलेला भात खूप छान लागतो चवीला. जरूर एकदा करून बघा. आपण आता हा सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो जरूर करा.
भंडारे असतात बऱ्याच ठिकाणी, असं देवाच्या ठिकाणी महिन्या दोन महिन्यातून काही कार्यक्रम झाले तर तिथे जेवण असतं, त्या ठिकाणी असा भात बनवला जातो. शहरामध्ये आपण खूप भाज्या, खूप मसाले वापरून मसाले भात, पुलाव, बिर्याणी बोलतो, तसं न बनवता इकडे अगदी हाताजवळ असलेला मसाला आणि घरगुती मसाला टाकून असा मसाले भात बनवला जातो. त्याची चवसुद्धा खूप छान लागते.
जरूर एकदा असा भात बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.